स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मी आज ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय खूप गंभीर आणि संवेदनशील तसेच विचार करायला लावणार आहे. महाराष्ट्राच्या मराठा आंदोलनातील नेते मनोज जरांगे सातत्यानं मराठा समाजाच्या करोडो मुलांना, मराठा समाजाच्या करोडो मुलांना नोकरीत, शिक्षणात आरक्षण मिळावं यासाठी हा लढा लढतोय असा दावा करतात. मनोज जरांगे करोडो मुलांना हे शब्द किती वेळा आणि कुठे कुठे उच्चारतात ते ऐका.
कोणी असो, आपले लेकरं मोठे होणार आहेत, करोडो लेकरं मोठे होणार आहेत. ह्याच्यात करोडो लेकराचा तळतळाट घ्यायचा. तुला काय दिलं आणि काय नाही माहीत नाही. तुझे चार लेकरं सुखी राहतील, पण करोडो मराठ्यांच्या लेकराचा तळतळाट तू अंगावर घेणार, हे पाप साधं आहे का? हे कुठं फेडणार आहेस तू? मी माझ्या मराठ्यांच्या करोडो लेकरांना न्याय दिल्याशिवाय हटणार नाही.
ऐकलं? हे सांगताना मनोज जरांगे कधी कधी भावना प्रधान सुद्धा होतात, डोळ्यात पाणी आणून सुद्धा बोलतात, ते सुद्धा ऐकून घ्या.
आता काही होऊ द्या, पण समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळीची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या अवलाद येऊ द्या यांचे पाठ पुरवायला एकटा माणूस जरा खंबीर आहे फक्त.
ऐकलं? आता हे सगळं ऐकल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठा समाजातल्या गरजवंत मराठा समाजाला असं वाटणं स्वाभाविक आहे की मनोज जरांगेंचा हा लढा आपल्यासाठी चाललेला आहे. त्यामुळे सरसकट ओबीसी मध्ये आपला समावेश झाला की आपलं भलं होईल असं या सगळ्या लोकांना वाटत असतं. बघा किती वर्षापासूनचा हा संघर्ष आहे हे सुद्धा तपासलं पाहिजे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून इसवी सन 2024 पर्यंत म्हणजे 1960 ते 24 या कालावधीमध्ये मराठवाड्यातल्या मराठा समाजाला आतापर्यंत 1000 कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं होतं. 1000. 23-24 या वर्षामध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या दरम्यान आता ज्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आता कुणबी जातीच्या प्रमाणपत्राच्या वाटपाचा आकडा मी तुम्हाला दाखवतो. या एका वर्षात 1,50,000च्या आसपास कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे. म्हणजे 1000 ते 1,50,000 अशी प्रमाणपत्राची वाढलेली संख्या. म्हणजे 1,50,000 कुटुंब आता कुणबी जातीच्या प्रमाणपत्रामुळे मराठा समाजातून ओबीसी प्रवर्गामध्ये गेलेले आहेत.
आता या 1,50,000 कुणबी कुटुंबांचं एकदा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळालं की पुन्हा त्यांना मराठा होता येणार नाही हे स्पष्ट आहे. म्हणजे त्यांना आता कुणबी जात ही चिकटलेली आहे. 1,50,000. खूप छान वातावरण तयार केलं जातं की आता भलं, आता बरं होईल, आता भलं होईल. हे का केलं तर लक्षात ठेवा, हे केलं जाण्याचं कारण आहे की आता ओबीसीतून आरक्षण मिळायला लागेल. आता माझा प्रश्न असा आहे की ज्या करोडो मुलांचा दावा केला जातो ती करोडो मुलं महाराष्ट्रात मराठवाड्यात आहेत का? कारण 30 ते 32% एवढी मराठा समाजाची मोठ्यात मोठी संख्या आपण गृहीत धरली तर 12 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये 3.5 कोटीच्या पर्यंत मराठा समाज येऊन थांबतो. या 3.5 कोटीच्या एकूण मराठा समाजाच्या मध्ये तरुणांची संख्या किती असेल, त्यातल्या त्यात शिक्षण घेत असलेल्या तरुणांची संख्या किती असेल आणि एजबार झालेल्या लोकांची संख्या किती असेल याचा विचार आपण करायचा. त्यामुळं करोडो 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 हा दावा करताना एवढ्या करोडो लोकांना करोडो नोकऱ्या आहेत का याचा विचार केला पाहिजे. भारताची अगदी 140 कोटी लोकसंख्या गृहीत धरली आणि भारतातल्या एकूण सरकारी नोकरांची संख्या गृहीत धरली तर ती 2 कोटीच्या आसपास जाईल. महाराष्ट्रामध्ये ही संख्या 20 लाखाच्या आसपास जाईल. म्हणजे सरकारी नोकऱ्या मिळण्याचं प्रमाणच 20 लाखावर असेल तर करोडो करोडो मुलांचं आयुष्यातलं भलं महाराष्ट्रातल्या कसं होणार आहे हा माझ्या समोर पडलेला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही ठरवा. पण उगाच करोडोंचा दावा करायचा आणि संभाव्य म्हणजे एकूण नोकऱ्या जरी 20 लाख असल्या तरी 20च्या 20 लाख सरकारी नोकऱ्या एकदाच निघणार नाही आहेत. त्यामुळं निघेपर्यंत या मुलांचं आयुष्य कुठपर्यंत गेलं असेल, काय झालं असेल याचा विचार आपण करायचा. म्हणजे करोडोंचा दावा एकतर मुळातच तो भावनिकदृष्ट्या महत्वाचं करणारा ठरतो. बरं, अशा स्वरूपामध्ये कुणबी जातीची आता 1.5 लाख परिवार म्हणजे जवळपास 6 लाख लोकांना ही प्रमाणपत्र मिळाल्यावर आता यांना नोकऱ्यातलं पर्सेंटेज किती आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा नोकऱ्यातलं एकूण पर्सेंटेज कोणकोणत्या प्रवर्गाला किती आहे हे समजून घ्यावं लागेल. चला, मी तुम्हाला ग्राफिक्सच्या माध्यमातूनच समजून सांगतो. अनुसूचित जातीसाठी 13% आरक्षण आहे, तर अनुसूचित जाती या प्रवर्गामध्ये 59 जाती समाविष्ट आहेत. अनुसूचित जमाती म्हणजे ST मध्ये 7% आरक्षण आहे, तर 47 जाती यात समाविष्ट आहेत. इतर मागास वर्ग ज्याला OBC आपण म्हणतो त्यामध्ये 19% आरक्षण आहे, तर जवळपास 400च्या आसपास जाती या OBC प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. SBC म्हणजे विशेष मागास प्रवर्ग 2% आरक्षण आहे, 7 जाती आहेत.
विमुक्त जाती अ 3% आरक्षण आहे, 14 जाती आहेत. भटक्या जाती ब 2.5% आरक्षण आहे, 37 जाती आहेत. भटक्या जाती क 3.5% आरक्षण आहे, यात धनगरांचा समावेश आहे. भटक्या जाती ड ज्यात 2% आरक्षण आहे, यात वंजारी समाजाचा समावेश आहे. आर्थिक मागास वर्ग जे नव्यानं दिलेलं आरक्षण आहे ते 10% आहे, ज्यात खुल्या प्रवर्गातील जवळपास 82 जातींचा समावेश आहे. SEBC मध्ये 10% आरक्षण आहे, ज्यात फक्त मराठा समाजाचा समावेश आहे, जे 72% ही आरक्षणाची मर्यादा जाऊन पोहोचते. पहिल्यांदा मराठा समाजाला EWS म्हणजे आर्थिक मागास प्रवर्गातून आरक्षण मिळत होतं, जे 10% आरक्षण होतं आणि या 10%तला मोठमोठ्या जाती असल्या तरीही, म्हणजे खूप संख्या मोठी असली तरीही सर्वात मोठी जात ही मराठा ठरत होती. त्यातल्या त्यात मारवाडी, ब्राह्मण या जातींच्या मधून 8 लाखाच्या मर्यादेच्या पलीकडचा वर्ग मोठा असल्यामुळे सर्वाधिक लाभ हा मराठा समाजाला मिळत होता. 8.5% इतका लाभ त्यांना मिळत होता. तर आता जो SEBC आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग निर्माण केलेला आहे त्यातला 10% लाभ हा मराठा समाजाला मिळणार आहे. म्हणजे तिकडे 8.5% आणि इकडे 10%. 8.5% आणि 10% या संख्येचा विचार केल्यानंतर आता सरसकट OBC मध्ये मराठा समाजाला घातल्यानंतर त्यांचा फायदा किती होणार आहे हा विचार करण्याची गरज आहे. जरा OBCच्या एकूण आरक्षणावरती पुन्हा एकदा नजर टाकूया. OBC समाजाला 19% आरक्षण आहे, तर यात जवळपास 400 जाती आहेत. 400 जातींच्या मध्ये 19% आरक्षण, त्यात पुन्हा 32% संख्येने असलेला मराठा कुणबी म्हणून समाविष्ट झाला तर काय येईल वाट्याला? काय येईल? काय येईल? काही साध्य करता येऊ शकेल? शिक्षणातलं आरक्षण मिळवता येऊ शकेल की नोकऱ्यातलं आरक्षण मिळवता येऊ शकेल? जरांगेंनी हा विचार करण्याची गरज आहे की एवढं भावना प्रधान करून उभे केलेल्या आंदोलनातून केवळ राजकीय आरक्षणाच्या हेतुपोटी लोक जमा होणार असतील आणि त्या लोकांचं समर्थन मिळणार असेल तर उद्या सोसायटीची चेअरमनशिप, संचालकपद, ग्रामपंचायत सदस्यपद, सरपंचपद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका किंवा नगरपंचायत, महानगरपालिका इथे मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी म्हणजे OBC साठी जे आरक्षण असतं त्यातला हिस्सा मिळवण्याची इच्छा आहे का? राजकीय आरक्षणासाठी हे सगळं चाललेलं आहे का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि हा जर आपण विचार करणार असू तर मराठा समाजाच्या वाट्याला नेमकं काय येणार आहे, किती लाभ मिळणार आहे याचा विचार करा. मनोज जरांगे बोलता बोलता एका ठिकाणी असं म्हणाले की तुम्ही OBCचं आरक्षण, EWSचं आरक्षण तुमचं तुम्ही घेऊन टाका, आम्हाला गरज नाही, ते ऐका.
टक्के आरक्षण जी मागणी ECBC ही आम्ही केली नाही. गेलं मी मागणी केली का?
EWS देऊ नका किंवा SEBC द्या तर नाही.
ऐकलं? आता ओबीसी मधल्या वर्गाला EWS मध्ये टाकायचा प्रयत्न झाला, समजा आपण असं गृहीत धरू की टाकलं, तर लाभ कोणाचा वाढणार आहे? कुणाला बाहेर काढणार आहात ओबीसी प्रवर्गाच्या, कुणाला EWS मध्ये टाकणार आहात आणि लाभ त्यांचा किती वाढणार आहे याचा विचार जर जरांगेंनी केला तर कुणबी जातीच्या सरसगट मागणीतून आपण मराठा समाजाचं नुकसान करतो आहोत. सरसगट ओबीसीकरण हे मराठा समाजाच्या गणिताकरताही परवडणारं नाही आणि ते सामाजिक दृष्ट्या सुद्धा, सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं सुद्धा परवडणारं नाही याचा विचार मराठा समाजातील अनेकांना येऊ लागला आहे. ते माणसं भावना व्यक्त करू लागलेली आहेत. फक्त जरांगेंच्या प्रभावापोटी याला समर्थन देणारी माणसं तयार नाही आहेत. आता माझी जरांगेंनाच विनंती आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, ते होत असताना जे देऊ शकतं, देता येऊ शकतं त्याचा विचार अधिक करावा आणि आपणच हा निर्णय घ्यावा. नमस्कार.